कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज जालन्यातील रामनगर साखर कारखाना येथे मराठा समाजाकडून Rasta Roko Andolan करण्यात येत आहे. जालन्यातल्या जालना ते मंठा हायवेवरती हे Rasta Roko Andolan सुरू आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी मराठा बांधव जिथे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर बसून सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचा निषेध या ठिकाणी करत आहे. कुठेतरी Santosh Deshmukh यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये मराठा समाज जो तो आक्रमक होताना पाहायला मिळतोय. जालना जिल्ह्यात देखील आज राजूर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जाफराबाद देखील बंद ठेवण्यात आले आणि आता जालना मंठा रोडवरती रामनगर येथे मराठा समाजाकडनं हा रास्ता रोको करण्यात येत आहे. या रास्ता रोकोमध्ये धनंजय मुंडे यांना बडतर्फ करावं, त्याचबरोबर त्यांची चौकशी करून त्यांना या प्रकरणात सह आरोपी करावा अशा प्रमुख मागण्यासह हा रास्ता रोको करण्यात येत आहे. आणि आपण पाहू शकतो आता सध्या मराठा बांधव मोठ्या संख्येनं या रस्त्यावर बसलेले आहेत आणि सध्या रास्ता रोको सुरू आहे. खरं तर 2 दिवसापूर्वी जेव्हा Santosh Deshmukh यांच्या हत्येस वेळीचे जे फोटो महाराष्ट्रानं बघितले त्यावेळी महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळलेली आपल्याला पाहायला मिळत होती आणि याचेच पडसाद जालना जिल्ह्यात देखील उमटताना पाहायला मिळतात. जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहर आज कडकडीत बंद आहे, राजूर शहर देखील बंद आहे आणि रामनगर साखर कारखाना येथे मराठा समाजाकडनं हा Rasta Roko Andolan जे आहे ते सुरू आहे.